श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे माघ पौर्णिमा. तर या दिवशी पितृदोषापासून मुक्ती हवी असेल तर हा उपाय नक्कीच करा. जर तुमच्या घरात सतत बघा एखाद्या व्यक्तीला कामात किंवा इतर ठिकाणी सतत कुठलं काम करायला सुरुवात केली तर त्याला अडथळे येत असतील, आर्थिक अडचणींचा सामना जर करावा लागत असेल किंवा कुटुंबात अशांतता असेल तर त्याचे कारण पितृदोष असू शकते. असं असल्यास तुम्ही या माघ पौर्णिमेला काही सोपे उपाय जो आहे ते करायचा आहे, जेणेकरून पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. पितृदोष जो आहे तो दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तर काय उपाय करायचा आहे, कधी करायचा आहे आणि कसा करायचा आहे याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे माघ पौर्णिमा. माघ महिन्याच्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णू स्वतः गंगेच्या पाण्यात राहतात, त्यामुळे गंगेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेलं दान, स्नान आणि उपवास अनेक जन्मांच्या पापांपासून मुक्ती मिळवतात. तर बघा या हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर या तिथीला अत्यंत पवित्र मानलं जातं. या दिवशी गंगेत स्नान दानासोबत पितरांचे श्राद्ध केलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेल्या उपायांनी पितृदोषांपासून मुक्तता मिळते आणि पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो. पितृदोष असे आहे जे एखाद्या व्यक्तीच्या जीवनात अडथळे निर्माण करू शकतात. त्यामुळे माघ पौर्णिमेला विशेष उपाय केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्ती होते. तर या माघ पौर्णिमेच्या दिवशी उपाय जे आहे ते करायचं आहे. माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने शुभ फळ मिळतं. यासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी बघा लोक गंगेत स्नान करतात किंवा जवळपास नदी असेल तर त्या नदीत देखील स्नान करतात, परंतु हे सर्वांना शक्य नाही. तर बघा या दिवशी भगवान विष्णू यांचं नाव ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा अगदी कुठलाही मंत्र जप करत आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान केलं तरी चालतं. अगदी प्रत्येकालाच ते शक्य असं नाही. या दिवशी गंगा स्नान केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो असं देखील म्हटलं जातं. जर तुमच्या घरात बघा एखाद्या व्यक्तीला कामात सतत अडचणी येत असतील, आर्थिक अडचण घरात भासत असेल, कुटुंबात अशांतता असेल, सतत वादविवाद, भांडणं, कलह होत असतील तर पितृदोष असू शकतो. असं असल्यास किंवा जरी पितृदोष नसेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला जर पितृदोष असेल तर बघा माघ पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत किंवा गंगेत स्नान करावं. ते शक्य नसले तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून घरीच आंघोळ करावी. त्यानंतर पितरांसाठी तर्पणविधी करावा आणि पाण्यात तीळ अर्पण करावं. त्यानंतर सकाळी सूर्याला जल अर्पण करून ओम पिताभ्य नमः, ओम पिताभ्य नमः या मंत्राचा जप करावा. असं केल्यानं पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुख शांती टिकून राहते. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला एक चौमुखी दिवा प्रज्वलित करून पितृस्तोत्र जे आहे किंवा बघा पितृकवच जे आहे त्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता पितृस्तोत्र किंवा पितृ कवच जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्ही त्यातून ते बघा पठण करू शकता किंवा अगदी तुम्ही गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला ते मिळून जाईल. नाही तुम्हाला पठण करणं शक्य झालं, वाचणं शक्य झालं तर तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि जीवनात आनंदाचे वातावरण जे आहे ते निर्माण होते. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला तुमच्या पूर्वजांचे आवडते जेवण तयार करून ते व्यवस्थित अर्पण करावं. गाय, कुत्रा आणि कावळा यांना जेवणातील काही भाग जो आहे तुम्ही जे काही बनवलं असेल ते त्यांना खाऊ घालावं, ज्यामुळे पितरांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतात. आणि रात्री चंद्रोदयानंतर चंद्राला कच्चं दूध आणि पाण्यात पांढरे फूल टाकून ते पाण्याचं बघा जे पाणी आहे ते चंद्राला अर्पण करावं. यामुळे मानसिक शांती मिळते आणि पितृदोष देखील दूर होतो. तर अशा पद्धतीने माघ पौर्णिमेच्या दिवशी असे काही उपाय केले तर त्याचे नक्कीच फळ जे आहे ते मिळतं. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.